दिवाळीला सुरुवात झाली आहे आणि सगळीकडे पळत आहे सगळ्यांच्या घरामध्ये फराळ. मी देखील सुरुवात केली आहे माझ्या दीपावलीच्या फराळाला. पहिल्यांदा बनवणार आहे शंकरपाळी, अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत अशी. तुम्ही पाहू शकता, जी मी बनवली होती त्याच्या दुपटीने फुगली आहे, खूप छान अशी मोठी झाली आहे आणि खायला देखील तितकीच क्रिस्पी आणि मऊ खुसखुशीत अशी झालेली आहे. परफेक्ट साखर आहे याच्यामध्ये. तुम्ही देखील ह्या प्रमाणात बनवा, तुमची देखील खूप छान होईल. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा एका पॅनमध्ये घेऊया 1 वाटी साखर, त्याच वाटीचं प्रमाण घेऊन घेणार आहोत दूध आणि तूप. छान मिक्स करायचं आहे आणि गॅसवर त्याची साखर विरघळेपर्यंत उकळी काढून घेणार आहोत. छान अशा प्रकारे आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर टाकूया याच्यामध्ये 8 वाटी मैदा, पण ते आपण एकत्रच नाही टाकणार आहोत. पहिल्यांदा मी 4 वाट्या टाकल्या आहेत. त्यानंतर टाकले आहे वेलची पूड छान आणि थोडंसं मीठ. छान प्रकारे अगोदर मिक्स करून घेतले आहेत 4 वाट्या तुपामध्ये, हळूहळू अशा प्रकारे. त्यानंतर आणखी त्याच्यामध्ये 4 वाटी मैदा टाकला आहे आणि अलगद जास्त दबाव न टाकता मी ते छान मऊसूत असं मळून घेतलं आहे. हे कणिक तुम्हाला अजिबात कडक येणार नाही, खूप लुसलुशीत असं होईल, तुम्ही पाहू शकता. आपलं कणिक मळून झालं आहे. हे आपल्याला जास्त उशीर ठेवायचं नाही आहे. ताबडतोब आपण ह्याच्या शंकरपाळी लाटून घेणार आहोत. त्याचा एक मी गोळा घेतला आहे पिठाचा. अशा प्रकारे आपण तो छान प्रकारे हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. जास्त पातळ लाटायचा नाही आपल्याला, थोडाफार जाडसर ठेवायचा आहे अशा प्रकारे. जास्त पातळ लाटल्याने तुमची शंकरपाळी फुगणार नाही आहे, ती कडक होईल. थोडी जाडसर ठेवल्याने ती छान फुलणार आहे आणि खुसखुशीत होणार आहे. बाजूच्या स्लाइस कट करायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपण त्या चौकोनीमध्ये कट करणार आहोत. माझ्याकडे ही चक्की आहे, मी त्याच्यानेच कट करणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुरीचा देखील वापर करू शकता. पाहू शकता अशा प्रकारे जाडसर मी शंकरपाळी कट करून घेतल्या आहेत, जास्त पातळ केल्या नाही आहेत. आता आपण गॅस पेटवणार आहोत. त्याच्यावर ठेवूया कढई आणि टाकणार आहोत त्याच्यामध्ये आपल्या तळण्यासाठी तेल आणि मीडियम फ्लेमवर छान गरम होऊ द्यायचं आहे. छोटा पिठाचा गोळा टाकून चेक केला आहे, पीठ बऱ्यापैकी गरम झालं होतं. आता आपण याच्यामध्ये आपल्या शंकरपाळ्या सोडणार आहोत तेलामध्ये.
छान अशा क्रिस्पी होतपर्यंत तळणार आहोत. जास्त आपल्याला ब्राऊन करायच्या नाही आहेत, मला अशा मीडियम गोल्डन आवडतात. तुम्ही आवडत असेल ब्राऊन तर करू शकता. मी अशा प्रकारे तळून घेतले आहेत आणि अशा प्रकारे मी बाकीच्या देखील शंकरपाळी करून घेतले आहेत आणि रेडी आहे आपली दिवाळीचा पहिला फराळ शंकरपाळी. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. अशा प्रकारे तुमच्या देखील शंकरपाळ्या खूप खुसखुशीत होतील आणि चवदार होतील. नक्की ट्राय करा ही रेसिपी. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. नक्की भेटूया. बाय.